तुम्हाला हॉटेलसारखी ऑथेंटिक साऊथ इंडियन pudina chutney घरी बनवायची आहे ना, तेही 5 मिनिटात? तर आज मी तुम्हाला अशी पुदिन्याची चटणी दाखवणार आहे जी एकदा केली की फ्रीजमध्ये ठेवली तर खराब होत नाही, महिनाभर टिकणारी, डोसा, इडली, वडा, भात, पोळी सगळ्यांसोबत लागणारी. आणि खास म्हणजे ही आहे ऑथेंटिक साऊथ इंडियन स्टाईल पुदिन्याची चटणी. ही चटणी ना फार कडू ना फार आंबट, एकदम बॅलन्स टेस्ट, अगदी हॉटेलसारखी. या चटणीला साऊथ इंडियामध्ये पुदिना थोगायल म्हणून ओळखले जाते आणि तिचा मूळ उगम तामिळनाडूमधला आहे. भाजलेले धणे, भाजलेले तीळ, जिरे, चिंच आणि लसूण यामुळे तिला खास खमंग चव येते. भात, डोसा, इडलीसोबत ही चटणी फार लोकप्रिय आहे, कारण पचनासाठी हलकी आणि आरोग्यदायी मानली जाते. कमी साहित्य तयार होणारी ही जास्त दिवस टिकणारी पारंपरिक चटणी आहे, म्हणूनच घराघरात आवडीने बनवली जाते. नमस्कार, मी आहे राधिका. Radhika Swadisht Vyanjanमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज बनवणार आहोत ऑथेंटिक तामिळनाडू स्टाईल पुदिना थोगायल, स्मूथ आणि खमंग चवीची चटणी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी थोडी चिंच घ्या आणि थोडं पाणी घालून 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवा. चिंच पाण्यात भिजून ठेवल्याने तिचा कडूपणा कमी होतो आणि नैसर्गिक आंबटपणा पाणीसोबत चटणीमध्ये येतो. तसेच तो सुलभपणे मिक्सरमध्ये घालता येते आणि स्मूथ पेस्ट तयार करता येते. यानंतर एक जुडी ताजी पुदिन्याची घ्या. पाने निवडून देठ वेगळे करा. जर कोवळे देठ असतील तर देठसुद्धा घेऊ शकता, पण पुदिना शक्यतो फार जाड देठ असलेला टाळा. जाड देठामुळे चटणीला कडूपणा येतो. बारीक देठ असलेला पुदिना वापरला तर चटणी स्मूथ, सुगंधित आणि चवीला उत्तम लागते. मी इथं कवळ्या देठासह सर्व पाने निवडून घेत आहे. जर देठ जाड असतील आणि पाने मोठे मोठे असतील तर इथे पाने वापरा. मी इथे पाने आणि देठ दोन्हीसुद्धा वापरत आहे. कवळे देठ वापरा शक्यतो. तुम्ही कवळ्या देठासह किंवा फक्त पाने देखील वापरू शकता. मी इथे कवळे देठ आणि पाने निवडून घेतली आहे. आता हे स्वच्छ नीट धुवून घ्या. 3 ते 4 पाण्यात नीट स्वच्छ धुवावे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, पुदिना नेहमी हिरवागार घ्यावा. पिवळसर असेल तर चटणी कडू लागते, म्हणून हिरवागार ताजा पुदिना घ्यावा. मी हा पुदिना 3 ते 4 पाण्यात नीट स्वच्छ धुवून घेणार आहे आणि बाजूला निथळत ठेवणार आहे. निथळत ठेवल्याने एक्स्ट्रा पाणी असेल ते सुद्धा निघून जातं. चटणीसाठी आता मसाले भाजून घ्या. त्याकरिता गॅसवरती कढई ठेवा. त्यात घाला 4 चमचे अख्खे धणे, 4 चमचे तीळ. तुम्ही तुमच्या पुदिन्याच्या जुडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर यामध्ये 2 चमचे जिरे घाला.
जर इथे तुम्ही पुदिन्याच्या 2 जोड्या घेतल्या असेल तर हे प्रमाण दुप्पट करू शकता. आता हे सगळं मंद आचेवर हलकंसं भाजा, जास्त काळ नाही, फक्त सुगंध आला की गॅस बंद करून द्यायचा. फक्त मंद आचेवर साधारण 2 मिनिटांमध्ये सुगंध येतो, त्यामुळे जास्त वेळ नाही, फक्त 2 मिनिटच भाजून घ्या. जास्त वेळपर्यंत मसाले भाजल्याने मसाले कडवट लागू शकतात आणि चटणी कडू होऊ शकते, त्यामुळे मंद आचेवर हलकासा सुगंध येईपर्यंतच भाजून घ्या. हलका सुगंध आला की गॅस बंद करा. गॅस बंद केल्यानंतर त्यात 4 चमचे लाल तिखट पावडर घाला. लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे तिखट रेग्युलर आहे आणि कढई गरम असतानाच हलकंसं भाजून घ्या. इथे गॅस बंदच ठेवा. तिखट नेहमी गॅस बंद करूनच घालायचं, नाहीतर जळून काळं पडतं. जर लाल तिखट पावडर वापरायची नसेल तर त्याऐवजी 4 ते 5 सुक्या अख्ख्या लाल मिरच्या वापरू शकता. सुक्या लाल मिरच्या वापरायच्या असल्यास तर धने व तीळ यांच्यासोबतच मंद आचेवर सुरुवातीला हलकं भाजून घ्यायचं. हे सर्व मिश्रण बाजूला काढून पूर्ण गार करायला ठेवा. इथे हे सर्व मिश्रण चांगलं व्यवस्थित भाजले गेलं आहे. आता हे सर्व मिश्रण मी बाजूला गार करायला ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही मसाला जळालेला नाही. आता कढईमध्ये थोडंसं तेल घाला. आता धुतलेली पुदिन्याची पानं घालून फक्त 3 ते 4 मिनिट हलकं शिजवा. यामुळे त्यातील कच्चा वास निघून जातो, पाने देठ सॉफ्ट होतात आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करताना अडचण येत नाही. स्मूथ खमंग चटणी तयार होते. त्याकरिता जास्त नको, फक्त 3 ते 4 मिनिट हलकं परतून घ्या. पुदिन्याची पाने तेलामध्ये हलक्या आचेवर परतवल्यामुळे त्याचा रंग आणि नैसर्गिक ताजेपणा टिकतो, तसेच पानातील रस बाहेर येतो, ज्यामुळे चटणी अजून स्मूथ आणि खमंग बनते. जर पुदिना थेट मिक्सरमध्ये टाकला तर कच्चा वास राहतो आणि चव थोडी कडू येते. परतलेली पाने चटणीला जास्त फ्रेश आणि सुगंधित आकर्षक बनवतात. इथे मला पुदिना शिजवताना 4 मिनिट झाले आहे आणि कच्चा वाससुद्धा गेलेला आहे. आता हे सर्व पुदिना मी गार करायला काढून घेणार आहे. एका डिशमध्ये तुम्ही हा सर्व पुदिना गार करायला ठेवा. तुम्ही पाहू शकता पुदिन्याचं सर्व पाणी सुटून गेलं आहे, ज्यामुळे प्रमाणापेक्षा थोडा कमी झाला आहे. यानंतर आता सर्व मसाले दळून घ्या. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घ्या. नंतर भाजलेले धणे, तीळ, जिरे आणि लाल तिखट घालून बारीक असं फिरून घ्या. तुम्ही हे मसाले खलबत्ता किंवा दगडी हंड्यात सुद्धा वाटू शकता. आता हे सर्व मसाले मी बारीक असे फिरून घेणार आहे. तुम्ही सुद्धा बारीक असं पावडर तयार करा. तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीचं आपल्याला पावडर हवं आहे, म्हणजे समोर आणखीन फिरवताना अडचण येणार नाही. जाडसर फिरवलं तरी चालेल, परत आणखीन आपल्याला फिरवायचं आहे, पण शक्य तितकं तुम्ही आधीच याला बारीक फिरून घ्या. नंतर यात शिजवलेले पुदिना घाला.
पुदिना इथे गार केलेलाच वापरा. जास्त गरम असेल तर चटका लागण्याची शक्यता आहे आणि चवीमध्येही पुढे फरक पडतो, त्यामुळे पुदिना गार झाल्यावरच वापरा. नंतर यात लसूण पाकळ्या घाला. मी इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. याबरोबर सुद्धा लसूण पाकळ्याही चांगल्या व्यवस्थित फिरल्या जाईल, त्यामुळे लसूण पाकळ्या इथे वापरा. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घाला. मी इथे 1 चमचा मीठ घातला आहे. नंतर भिजवलेली चिंच आणि त्याचं पाणीसुद्धा वापरा. मी इथे सुरुवातीला भिजून ठेवलेली चिंच यामध्ये वापरत आहे. तुम्ही चिंच चवीनुसार तुम्हाला आंबट किती हवं आहे या विचाराने तुम्ही यामध्ये चिंच वापरू शकता. आणि वरून पाणी वेगळं अजिबात वापरू नका. हे सगळं एकत्रित करून स्मूथ अशी बारीक पेस्ट तयार करा. चिंचेचं पाणी वापरल्यामुळे चटणीला नैसर्गिक आंबटपणा येतो. चिंचेचं पाणी वापरल्यामुळे कधीही चटणी खराब होत नाही, त्यामुळे अतिरिक्त पाणी घालण्याची काही गरज नाही. घट्टसर पेस्ट तयार करा, हे महत्त्वाचं आहे, ज्यामुळे चटणी टिकते आणि चव स्मूथ आणि खमंग राहते. आता तडका देण्याकरिता एक मोठं कोरडं भांडं घ्या आणि तयार पेस्ट सर्व या भांड्यामध्ये काढून घ्या. इथे शक्य तितकं मोठं भांडं वापरा, कारण तडका दिल्यावर व्यवस्थित मिक्स करता येईल अशा पद्धतीचं भांडं वापरा. आता इथे मी सर्व पेस्ट काढून घेतली आहे. गॅसवरती कढई ठेवा. कढई व्यवस्थित तापू द्या. नंतर त्यामध्ये तेल घाला. तेल इथे बऱ्यापैकी घाला आणि तेलसुद्धा छान व्यवस्थित तापू द्या. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा हरभरा डाळ घाला. नंतर 1 चमचा पांढरी उडद डाळ घाला. हे दोन्ही साहित्य छान व्यवस्थित तेलामध्ये गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करा. नंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घाला. नंतर 1 चमचा जिरे घाला. जर तुम्हाला असा तडका द्यायचा नसेल तर तुम्ही हे सर्व साहित्य हलकंसं भाजून घेऊ शकता आणि त्याला पावडर फॉर्ममध्ये करून यामध्ये थोडं हलकं तेल गरम करून यामध्ये घालू शकता. नंतर मी इथे 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहे. नंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. तुम्ही लसूण पाकळ्या अख्ख्या देखील टाकू शकता किंवा बारीक क्रश देखील करू शकता. नंतर कढीपत्त्याची 7 ते 8 पानं घ्या. सगळं खमंग झालं, अर्धा चमचा हिंग घाला. सर्व साहित्य हलकं रंग बदलेपर्यंत आणि खमंग होईपर्यंत परतून घ्या. आणि नंतर यामध्ये अर्धा चमचा मी इथे हिंग घालणार आहे. हिंग मी थेट यामध्ये घातली नाही, गॅस बंद करून हिंग घालणार आहे, कारण हिंग पावडर फॉर्ममध्ये असल्याने हिंग जळू शकते, त्यामुळे गॅस बंद करूनच हिंग घाला. हा पूर्ण तडका थेट चटणीवर ओता आणि नीट मिक्स करा, किंवा तुम्ही ती सर्व पेस्ट याच कढईमध्ये परतवू शकता, पण मी या पद्धतीने यावरती तडका ओतून घेणार आहे आणि नीट मिक्स करून घेणार आहे.
तडका घातल्यानंतर चटणीमध्ये सुगंधी मसाल्याचा फ्लेवर नीट मिसळण्यासाठी व्यवस्थित मिक्स करणं फार गरजेचं आहे. तडकावरून ओतल्यानंतर एकसारखं होईपर्यंत चमच्याने हलवावे किंवा ढवळावे. साधारण 1 ते 2 मिनिट हलवून घ्या, जेणेकरून तडका पेस्टमध्ये समाईल. यामुळे चटणी एकसारखी स्मूथ आणि खमंग होते, तसेच तडका मऊपणे भिजतो. बस, तयार आहे ऑथेंटिक तामिळनाडू स्टाईल पुदिना थोगायल. ही चटणी भात, डोसा, इडली, वडा, पोळी, भातासोबत छान लागते. थोडं तेल वरून घातलं की फ्रीजमध्ये साधारण 2 ते 3 हफ्ते आरामात टिकते. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला पुढची रेसिपी कोणती पाहायला आवडेल आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.